नमस्कार मित्रांनो, तुम्ही कितीही मेहनत करा, पैसा कमवा, पण काही लोकांकडे पैसा येतो आणि काही वेळातच उडून जातो. तुम्हीही अशी समस्या अनुभवली आहे का? अनेकदा आपण पैसा जरी कमावला तरी तो टिकत नाही आणि नेमक्या वेळी मोठ्या अडचणी येतात. पण हे फक्त तुम्हीच नाही, तर काही ठराविक राशीच्या लोकांसोबत जास्त घडतं. होय, ज्या 3 राशींच्या लोकांकडे पैसा कायम टिकत नाही, त्यामागे त्यांच्या राशीचा प्रभाव आणि काही विशेष कारणे आहेत. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या 3 राशीच्या लोकांकडे पैसा का टिकत नाही, त्याचं कारण काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं त्यावर उपाय काय आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला खास वास्तू आणि ज्योतिष उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्याकडे पैसा टिकू लागेल. चला तर मग सुरुवात करूया. 1. मेष. पैसा मिळतो पण टिकत नाही. मेष राशीचे लोक जन्मतःच आगाऊ, धाडसी आणि जलद निर्णय घेणारे असतात. त्यांना पैसे कमवायची भीती नसते, पण प्रॉब्लेम हा असतो की त्यांची खर्च करण्याची सवय खूप जास्त असते. कारण 1. हे लोक रिस्क घेणारे असतात, त्यामुळे पैसे गुंतवणूक करतात, पण योग्य नियोजन नसल्यानं नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. 2. त्यांच्या आयुष्यात स्थिरता कमी असते, सतत नवीन संधी शोधत असतात आणि म्हणूनच आर्थिक बचत होत नाही. 3. महत्त्वाचं म्हणजे ते इम्प्रेस करण्यासाठी खर्च जास्त करतात, नवीन कपडे, गाड्या, ट्रिप्स आणि मोठे प्लॅन्स. उपाय. 1. मेष राशीच्या लोकांनी पैशाचा योग्य हिशेब ठेवायला हवा. वायफळ खर्च टाळा आणि पैसे गुंतवताना तज्ज्ञाचा सल्ला घ्या. 2. मंगळवारी लाल चंदन आणि तांदूळ हनुमान मंदिरात दान करा, यामुळे आर्थिक स्थिरता येईल. 2. मिथुन. पैसा पटकन येतो आणि जातो. मिथुन राशीच्या लोकांकडे बुद्धिमत्ता आणि कम्युनिकेशन कौशल्य प्रचंड असते. ते वेगवेगळ्या क्षेत्रात पैसे कमवू शकतात, पण त्यांना स्थिरता आणि संयम कमी असतो. कारण 1. मिथुन लोक फास्ट डील्स आणि वेगवान पैसे कमावण्याच्या योजना शोधतात. 2. पण त्याचा विचार न करता गुंतवणूक केल्यामुळे मोठे नुकसान होऊ शकते. 3. ते आयुष्याचा भरपूर आनंद घेतात, पण त्यामुळे बचत करण्याकडे दुर्लक्ष करतात. त्यांची मनस्थिती सतत बदलत राहते. एकदा पैसे कमवले की लगेच खर्च करायला लागतात. उपाय. 1. सोने आणि चांदीत गुंतवणूक करा. मिथुन लोकांसाठी सोनं लकी आहे. 2. गुरुवारी पिवळ्या वस्त्रांचा दान करा आणि विष्णू भगवानाची पूजा करा, यामुळे पैसा स्थिर राहील. 3. खर्च करण्यापूर्वी दोनदा विचार करा आणि कमी पण स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा. 3. धनु. मोठे स्वप्न, पण पैसा हातातून निसटतो. धनु राशीच्या लोकांकडे महत्वाकांक्षा प्रचंड असते. त्यांना नेहमी नवीन गोष्टी शिकायला, अनुभवायला आणि जगभर फिरायला आवडतं. त्यामुळं पैसे साठवणं त्यांच्यासाठी मोठं चॅलेंज असतं. कारण 1. धनु राशीचे लोक खूप उदार आणि दिलदार असतात. 2. मित्र, कुटुंबासाठी ते भरपूर खर्च करतात. त्यांना रिस्क घ्यायला आवडतं, यामुळे अनावश्यक खर्च आणि चुकीच्या गुंतवणुकीमुळे पैसे टिकत नाहीत.
3. धनु लोक नेहमी मोठ्या स्वप्नांच्या मागे धावतात, पण वेळेत योग्य निर्णय घेत नाहीत. उपाय 1. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या गुरुवारी एखादी पिवळी वस्तू दान करा, यामुळे आर्थिक स्थैर्यता येईल. 2. कधीही संपूर्ण पैसा एका ठिकाणी गुंतवू नका, विविध ठिकाणी गुंतवा. 3. महालक्ष्मी मंत्राचा जप कर. श्रीय महालक्ष्मी नमः रोज 108 वेळा म्हणा. तर मित्रांनो, जर तुम्ही मेष, मिथुन किंवा धनु राशीचे असाल आणि तुम्हाला वाटत असेल की पैसे टिकत नाहीत, तर हे उपाय जरूर करून पहा. लक्षात ठेवा, राशीचा प्रभाव असला तरी योग्य नियोजन आणि उपाय केल्यास आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.